Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
पाण्याची आवर्तनं देताना कोणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घ्या, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. यावर्षी पाऊस चांगला झाल्यानं धरणे पूर्ण क्षमतेनं भरली आहेत. त्यामुळे पाण्याची मागणी गतवर्षीपेक्षा कमी आहे. अशावेळी अधिक प्रभावी पद्धतीनं सिंचन कसं होईल यासाठी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी. धरणात जे पाणी वितरणासाठी उपलब्ध आहे त्या प्रमाणात पाणी आवर्तनं द्यावीत. यात कोणताही अडथळा, वादविवाद होणार नाही याची खबरदारी घ्यावी, असे निर्देश जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. सातारा सिंचन मंडळ सातारची रब्बी हंगाम सन 2024-25 कालवा सल्लागार समिती बैठक जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कोयनानगर, तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणी संपन्न झाली. बैठकीला पालकमंत्री शंभूराज देसाई, ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, आमदार सर्वश्री महेश शिंदे, अतुल भोसले, सचिन पाटील, मनोज घोरपडे, सुहास बाबर, शंकर मांडेकर, कृष्णा खोरे, विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले, मुख्य अभियंता हनुमंत गुन्हाले, अधीक्षक अभियंता अरुण नाईक, जयंत शिंदे यांच्यासह कालवा सल्लागार समितीचे अशासकीय सदस्य उपस्थित होते. धोम, धोम बलकवडी, कन्हेर, उरमोडी व तारळी या पाच मोठ्या सिंचन प्रकल्पांचा दिनांक 15 ऑक्टोबर 2024चा उपयुक्त पाणीसाठा 40.73 TMC 100% आहे. गतवर्षी या प्रकल्पांचा दिनांक 15 ऑक्टोबर 2023चा उपयुक्त पाणीसाठा 31.05 TMC 76.23% होता. 10 फेब्रुवारी 2025 अखेर या पाचही प्रकल्पांमधील उपयुक्त पाणीसाठा 30.77 TMC म्हणजेच 76% उपलब्ध आहे. यावर्षी पर्जन्यमान पुरेसे झाल्यामुळे पुरेसा पाणीसाठा उपलब्ध आहे. याचा आढावा घेऊन राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, धरणात जे पाणी वितरणासाठी उपलब्ध आहे ते लोकप्रतिनिधी यांना विश्वासात घेऊन कोणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घेऊन जलसंपदा विभागानं वितरित करावं. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.